अकोला जिल्ह्यातील गोवंश जातीचे जनावरे चोरी करणाऱ्या टोळीला अटक. जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात गोवंश जातीचे जनावरे चोरी करून कत्तलकरिता वाहतूक करून घेऊन जनावरांचे प्रमाण वाढत असल्याने माननीय पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी आदेशित करून त्यास प्रतिबंध करण्याबाबत सूचना दिल्याने स्थानिक गुन्हे शाखा अकोलाचे प्रमुख शंकर शेळके यांनी गोवंश कारवाईकरिता पथक गठीत केले. 10 जानेवारी 2025 रोजी पोलीस स्टेशन जुने शहर हद्दीतील मानव शोरूम गीतानगर भागात नाकाबंदी करून गोवंश जनावरे कत्तलीकरिता घेऊन येणाऱ्या एका महिंद्रा स्कॉर्पिओ वाहने पकडून त्यामध्ये चार गोवंश जातीचे जनावरे आढळून आले. गोवंश जातीचे जनावरे अंदाजे किंमत 75,000 रुपये व गोवंश वाहतुकीकरिता वापरण्यात आलेले वाहन अंदाजे किंमत 3 लाख रुपये व रोख रक्कम 1,07,000 रुपये व रोख असा एकूण 4,82,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला. आरोपींना पुढील कारवाईसाठी जुने शहर पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले आहे. तसेच गोवंशांना संगोपनकरिता आदर्श गोशाळा म्हैसपूर येथे ठेवण्यात आले आहे. सदरची कारवाई अकोला पोलीस अधीक्षक बच्चनसिंह यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आली. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.